क्रेन घेऊन जाणाऱ्या कंटेनरचा अपघात होऊन क्रेन कारवर पडून कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पंचवटी हिरावाडीतील गोकुळधाम जवळ घटना घडली. हुंडाई कंपनीची चारचाकी वाहनावर क्रेन पडल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी मदतकार्य आणि बघ्यांची गर्दी जमली होती. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.